आमदार सुरेश धस यांनी आपल्या निवासस्थानी दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सदर सन्मान आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी दुपारी एक वाजता केला आहे. इयत्ता दहावी आणि बारावी ही आपल्या शैक्षणिक वाटचालीतील महत्त्वाचे वर्षे असतात. एकदा हा टप्पा पार केला की आपल्याला पुढच्या करिअरच्या दृष्टीनं पाऊल टाकता येतात. मात्र याच अनुषंगाने आज आष्टीसह परिसरातील दहावी आणि बारावीच्या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ हे स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार आमदार सुरेश धस यांच्या निवासस्थानी आयोजन करण्यात आले होते. मोठ्या उत्साहामध्ये आमदार सुरेश धस यांनी सर्वांचा सन्मान केला. यावेळी पालक, विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या प्रसंगी काही गुणवंत विद्यार्थ्यांनी आपले मनोगते मांडले आहेत. सर्व यशवंत विद्यार्थ्यांच्या यशात मोलाचा वाटा उचलणाऱ्या कुटुंबीय व शिक्षकांचेही आमदार सुरेश धस यांनी आभार मानले. तसेच सर्वांचा सन्मान करत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
आणि बारावीचे टॉप पोरं कुठे आहेत हे शोधलं तर फार भयानक चित्र त्या सर्वेच्या निष्कर्षापर्यंत आलं. याच्यातले ऐंशी टक्के पोरं गायब झाले होते आणि दहा वर्षांनी सगळ्या क्षेत्रात टॉप असणारे ऐंशी टक्के नवीन पोरं त्याच्यात आले होते. म्हणून इथं बसलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना मला सांगायचंय की पोरांनो, एवढी स्पर्धा आहे जीवनात, आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाऊल टाकताना स्पर्धा आहे. आणि तुम्हाला विज्ञानाने शिकवलंय की जगायला लायक असतं ते जगतंय. मग या स्पर्धेमध्ये एक सत्कार आपला झाला की जीवनात यशस्वी नाही झालो आपण. साठ साठ लाख पोरं, पंचवीस पंचवीस लाख पोरं, आता तर वीस लाख ही कॉमन फिगर झाली. नीटची परीक्षा देणारे वीस लाख, जेईची परीक्षा देणारे वीस लाख.
अशा प्रकारे आमदार सुरेश धस यांच्या नेतृत्वामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांसह पालकांची देखील मोठ्या संख्येने उपस्थिती होती.